Hello everyone, welcome to our Access Academy online platform, a way of entering or reaching a destination. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप आपण याच्यामध्ये गणित विषयाचा संख्याज्ञान हा घटक सुरू केला होता. या घटकातील आजचा जो उपघटक आहे तो आहे पाचवा, मोठयात मोठी संख्या कशी तयार करायची आणि लहानात लहान संख्या कशी तयार करायची. म्हणजे संख्येवर आधारित आपण काय पाहणार आहोत आजच्या सेशनमध्ये, आपण त्याच्यावरचे प्रश्न कसे असणार हे पाहणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 100 संख्यांवर आधारित प्रश्न आहेत त्याच्यावरची उदाहरणे कशी सोडवायची हे आपण पाहिलं होतं. तर आजच्या सेशनमध्ये आपण काय करणार आहे, तर काही मोठयात मोठी संख्या कशी तयार करायची आणि लहानात लहान संख्या कशी तयार करायची हे पाहणार आहोत. त्यासाठी आपण डायरेक्ट एक्झाम्पल घेऊया आणि एक्झाम्पल थ्रू आपण आपल्या पॉईंटकडे जाऊया. बघा, एक्झाम्पल फर्स्ट, संख्या घेतली आपण, कोणतीही घेऊया. असे काय घेतले, अंक घेतले. बघा, हे अंक, ह्या अंकावरून काय करायचे आपल्याला, मोठयात मोठी संख्या तयार करायची आणि लहानात लहान संख्या तयार करायची. बघा कोणकोणते अंक दिल्यात, 6, 3, 0, 5 आणि 1 हे अंक दिलेत. आणि ह्या अंकावरून आपण काय करायची, मोठयात मोठी संख्या किंवा मोठी संख्या, मोठी संख्या, बरोबर. आता मोठी संख्या जेव्हा आपण तयार करतो तर काय करायचं, जे अंक दिलेत त्यामधला मोठा अंक कोणता तो बघायचा पहिल्यांदा. तर मोठा अंक कोणता आहे, तर 6 हा मोठा अंक आहे. तर आपण काय केलं, 6 लिहून घेतला. म्हणजे काय करायचं, उतरत्या क्रमाने संख्या लिहून घ्यायच्या, बरोबर. आता याच्यानंतर कोणता अंक घेणार आहे, तर 6 नंतर कोणता अंक येतोय, 5. 5 लिहून घेतलं. पुन्हा कोणता मोठा दिसतोय बघा, त्यापेक्षा लहान जरा कोणता दिसतोय बघा, तर 3 दिसतोय, 3 लिहून घेतला. त्यानंतर 1 आणि 0, म्हणजे 0 हा अंक आहे तो कुठं आला, सगळ्यात शेवटी आला, बरोबर. त्याच्यानंतर 1, 3, 5, 6 अशा पद्धतीने आपण अंकांची काय केली, अरेंजमेंट केली. आणि काय झालं, एक संख्या तयार झाली. आणि कसली संख्या तयार झाली, मोठी संख्या तयार झाली. आता या संख्येचं वाचन करायचं आपल्याला, तर कसं करणार, तर बघा 65,310 ही आपली काय आहे, ह्या अंकापासून मोठी संख्या तयार झालेली आहे, बरोबर. ही झाली मोठी. आता लहान संख्या तयार करायची. बघा लहान संख्या, आता लहान संख्या तयार करत असताना आपण काय करायचं, फक्त संख्या काय करायची, चढत्या क्रमाने लिहून घ्यायची, बरोबर. मग चढत्या क्रमाने लिहून घ्यायची तर काय झालं, तर आपण काय घेणार, 0 1 3 5 6, बरोबर, ही लहान संख्या. पण कोणत्याही उदाहरणामध्ये जर 0 आला तर 0 काय करायचा, तर डावीकडून 2 नंबरच्या स्थानावर 0 लिहायचा. मी काय सांगितलं, डावीकडून 2 नंबरच्या स्थानावर 0 लिहायचा, पहिल्या स्थानावर लिहायचा नाही. कारण का, तर तुमची संख्या खूपच कमी होणार, किंवा तुमची संख्या किती अंकी, तर 5 अंकी आहे, तर तुमची संख्या किती अंकी होणार, 4 अंकी तयार होणार. बघा जर आपण असं लिहिलं, पहिल्यांदा 0 घेतला, 1 3 5 आणि 6, बरोबर. आता ही संख्या किती अंकी झाली, 4 अंकी, आणि वरची संख्या किती अंकी झाली, 5 अंकी, बरोबर. म्हणजे जे अंक दिले त्या अंकावरून आपल्याला लहान संख्या आणि मोठी संख्या झाली पाहिजे. तर मोठी केले, पण जेव्हा 0 आपण देतोय, हा 0 कुठं द्यायचा, लहान संख्या तयार करताना पहिल्यांदा द्यायचा नाही, या उजवीकडून 2 नंबरच्या स्थानावर, म्हणजे पहिला अंक आपण कोणता घ्यायचा, 1, आणि 2 नंबरच्या स्थानावर घ्यायचा 0, नंतर 3 5 आणि 6. ही तुमची काय झाली, ही संख्या चुकीची आहे आणि ही संख्या तुमची बरोबर आहे. लक्षात येते? म्हणजे 0 आपण कोणत्या स्थानावर घ्यायचा, उजवीकडून 2 नंबरच्या स्थानावर 0 घ्यायचा आहे. आणि ही संख्या झालेली आहे, तिचं वाचायचं किती झाली बघा, 10,356 ही तुमची लहान संख्या तयार झालेली आहे. लक्षात येते? म्हणजे आपल्याला असे अंक दिले, वेगवेगळे अंक दिल्यानंतर सांगतील प्रश्न की या अंकापासून मोठयात मोठी संख्या तयार करा किंवा लहानात लहान संख्या तयार करा. तेव्हा आपण काय करायचं, एकतर मोठी संख्या तयार करत असताना काय करायचं, संख्या उतरत्या क्रमाने लावायची, आणि जेव्हा लहान संख्या तयार करायची तेव्हा काय करायचं, संख्या चढत्या क्रमाने लावायची. पण जर 0 असेल तर 0 हा आपण डावीकडून 2 नंबरच्या स्थानावर घ्यायचा आहे. एक्झाम्पल पहिलं लक्षात आलं. आता एक्झाम्पल दुसरं बघा, पण सेकंड बघा, एक्झाम्पल सेकंड याच्यामध्ये बघा 2 6 8 4 3 अशा पद्धतीचे अंक घेतलेले आहेत. या अंकांपासून आपल्याला काय करायचे आहे, मोठी संख्या तयार करायची आणि लहान संख्या तयार करायची, म्हणजे मोठयात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या तयार करायची आहे. जो आपला पॉईंट आहे आजचा, अतिशय सोपा पॉईंट आहे. तर बघा मोठी संख्या तयार करूया आपण पहिल्यांदा, मोठी संख्या आणि लहान संख्या, बरोबर. आता मोठी संख्या तयार करत असताना काय करायचं आहे, तर पहिल्यांदा आपण ह्या अंकामध्ये सगळ्यात मोठा अंक कोणता, तर 8 आहे, तो 8 अगोदर लिहून घ्यायचा बघा. त्यानंतर लहान कोणता आहे, 8 नंतर 6 येतोय, 6 लिहून घेतला. त्याच्यानंतर बघा अजून उतरत्या क्रमाने जायचं आपल्याला, 6 नंतर आपण कोणता घेणार आहे, 4, आणि 3 आणि शेवटचा नंबर 2. म्हणजे मोठी संख्या आपली तयार झालेली आहे, 5 अंकी संख्या तयार झालेली आहे. म्हणजे 86,432 ही तुमची मोठ्यात मोठी संख्या असणार आहे ह्या अंकापासून तयार केलेली. ओके, आणि लहान संख्या तयार करायची. आता लहान संख्या मी सांगितले काय करायचं, फक्त उतरत्या क्रमानं सॉरी चढत्या क्रमानं संख्या लिहायची आहे, किंवा इकडून आपण इकडे उतरलं तरी चालते. तर कोणती संख्या येणार आहे पहिल्यांदा लहान? 2, 3, 4, 6 आणि 8. अशा पद्धतीने तुमची ही लहान संख्या तयार होणार आहे. म्हणजे 23,468 ही तुमची लहान संख्या आहे आणि मोठी संख्या आहे 86,432. म्हणजे संख्या तयार करणं अतिशय सोपं आहे. मोठ्यात मोठे अंक दिले की मोठ्यात मोठी संख्या तयार करायची, लहान अंक सांगितले की लहान संख्या तयार करायची. आता याच्यावर आधारित प्रश्न कसे असणार आहे ते आपण आता पाहायचं आहे. आपण बघा, फर्स्ट एक्झाम्पल, अंक दिलेत आपल्याला 1, 3, 0, 7, 9. हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती? प्रश्न कसा दिलाय बघा, तुम्हाला काही अंक दिलेत, 5 अंक दिलेले आहेत. या 5 अंकावरून काय करायचं, हे अंक एक एकदाच वापरायचेत आणि त्याच्यावरून काय करायचे, तयार होणारी सर्वात लहान संख्या कोणती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. मग आताच आपण पाहिलेलं आहे की अंक दिले असता सर्वात मोठी संख्या कशी तयार करायची, सर्वात लहान संख्या कशी तयार करायची. सेम आपल्याला तसाच प्रश्न दिलाय शाब्दिकमध्ये, तो आपण सोडवायचा आहे. जे अंक दिले ते अंक पर्यंत आपण काय करूया, लिहून घेऊया. बघा कोणकोणते अंक आहेत, 1, 3, 0, 7 आणि 9 हे अंक दिलेले. आता ह्या अंकामध्ये तुम्हाला 0 दिसतोय, बरोबर? म्हणजे मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं 0 जर अंकामध्ये असेल तर काय करायचं, 0 कधी घ्यायचा, डावीकडून 2 नंबरच्या स्थानावर 0 घ्यायचा आणि मग तुमची संख्या पूर्ण होणार आहे. पहिल्यांदा 0 घ्यायचा नाही, डावीकडून 2 नंबरच्या स्थानावर 0 घ्यायचा आणि मग तुम्हाला लहानात लहान संख्या तयार करता येईल. बघा आता ह्या अंकांपासून लहानात लहान संख्या, 0 नंतर कोणता नंबर येतोय तर 1 येतोय आणि त्यानंतर कोणता घ्यायचा, 0, बरोबर. त्याच्यानंतर नंबर घ्यायचा आहे 3, 7 आणि 9. अशा पद्धतीने तुमची लहानात लहान संख्या तयार झालेली आहे. 10,379 हे उत्तर असणार आहे. पर्यायामध्ये आहे का आपण चेक करूया. बघा पर्याय क्रमांक कुठं आहे, 10,379. पर्याय क्रमांक 2 10,379 या प्रश्नाचं उत्तर आहे. सर्वात लहान संख्या तयार होते. बघा आता दुसरा प्रश्न बघूया आपण. बघा अंकच दिलेले आहेत इथं सुद्धा, 4, 5, 6, 0, 8.
हे अंक आपल्याला दिलेले आहेत. हे अंक एकदाच वापरून तयार होणारी मोठयात मोठी संख्या व लहानात लहान संख्या यांच्या बेरजेची निमपट किती? प्रश्न कसा दिलाय बघा. प्रश्नाची काठीण्य पातळी थोडीशी वाढवलेली आहे. म्हणजे सोपं नाही की लहानात लहान संख्या सांगा, मोठ्यात मोठी संख्या सांगा, असा प्रश्न सेपरेट दिलेला नाही, जो पहिला दिला होता तसा. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय केले, आपल्याला जे अंक दिले या अंकावरून काय करायचं, हे अंक एकदाच वापरायचे आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. पुन्हा काय करायची, लहानात लहान संख्या तयार करायची आणि ही दोन लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या तयार केल्यानंतर पुन्हा त्या संख्यांची बेरीज करायची आणि बेरजेचे निमपट किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, बरोबर? म्हणजे हा प्रश्न पहिल्यांदा नीट समजून घ्यायचा. 3 स्टेप ह्या प्रश्नामध्ये दिलेल्या आहेत. मग चला पहिला हे जे अंक दिले ते आपण अंक लिहून घेऊया आणि त्यापासून लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या कोणती हे पाहूया. चला तर अंक कोणते आहेत बघूया. कोणते आहेत अंक? 4, 5, 6, 0 आणि 8. बघा 4, 5, 6, 0, 8 हे अंक दिलेले आहेत. या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या, पहिल्यांदा आपण मोठी संख्या तयार करून घेऊया. मोठी संख्या ह्यात सगळ्यात नंबर मोठा कुठला आहे? अंक 8. त्याच्यानंतर 6, 5, 4 आणि 0 ही झाली मोठी संख्या, बरोबर? आता ह्याच अंकापासून लहानात लहान संख्या तयार करायची. त्यासाठी पहिल्यांदा काय करायचं, 0 घ्यायचा नाही. त्यानंतर कुठला लहान संख्या बघा, 4 आहे आणि नंतर 0 घ्यायचा आहे, नंतर 5, 6 आणि 8 ही झाली लहान संख्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे अंक दिलेत त्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या आणि लहानात लहान संख्या तयार करून घेतलेली आहे. आता प्रश्नामध्ये झालं सांगितलं आपल्या मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करून घेतला ना, त्या संख्येची बेरीज करायची. म्हणजे ह्या दोन संख्यांची आपल्याला बेरीज करायची. चला बेरीज करूया. बघा 8 6 4 10, 5 5 10 आणि 1 11, 6 आणि 1 7 आणि 8 आणि 4 12. ही तुमची काय झाली, या दोन संख्यांची बेरीज. आता इथं फक्त थांबायचंय का नाही, त्या बेरजेची निमपट विचारलेली आहे आपल्याला. काय केलं, ह्या बेरजेची निमपट किती असा प्रश्न विचारलेला आहे. मग ह्या संख्येला काय करूया, 2ने भागूया. डिवायडेड बाय 2 केलं की तुम्हाला त्या संख्येची काय तर येणार आहे, निमपट येणार आहे. तर बघू काय येते बघा, बे एक बे, बेसक्क 12 राहिला. इथं बघा बेत्रिक 6, यात 1 राहिला, 1 त्याच्यावर घेतला 11 झाले, बे पंचे 10, त्याच्यावर 1 राहिला, त्यावर 0 घेतला 10 झाले, बे पंचे 10 आणि बेंचोक 8. म्हणजे तुमचं उत्तर निमपट इथे बघा किती, 63,554 हे उत्तर येत आहे. आता हे उत्तर आपण पर्यायामध्ये आहे का ते चेक करूया. बघा पर्यायामध्ये 63,554 कुठं येते बघूया आपण, 63,554 म्हणजे पर्याय क्रमांक 3.
हे बरोबर असणार आहे. बघा, प्रश्न नीट समजून घेतला आपण. पहिल्यांदा लहान संख्या, मोठी संख्या, त्या दोन संख्येची बेरीज आणि मग त्याची निमपट, म्हणजे पर्याय क्रमांक 3 अशा पद्धतीनं दुसऱ्याचं उत्तर असणार आहे. आता तिसरा प्रश्न बघा काय दिलाय, अंक 3 0 5 7 9 1, म्हणजे इथं 6 अंक दिलेले आहेत. यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून 6 अंकी मोठयात मोठी विषम संख्या तयार करा. प्रश्न बघा काय सांगितलं, मोठयात मोठी संख्या तयार करायची आहे, पण कोणती? विषम. आता याच्यामध्ये आपण काय करूया, पहिल्यांदा जे अंक दिले ते अंक काय करूया, त्या अंकापासून मोठयात मोठी संख्या तयार करून घ्या, मग विषम संख्येकडे वळूया. बघा प्रश्न दिलेल्या पद्धतीने आपण अंक कोणकोणते आहेत, 3 0 5 7 9 आणि 1. किती अंक दिलेले आहेत? 6 अंक आपल्याला दिलेले आहेत. ह्या 6 अंकापासून प्रत्येक अंक एकदाच वापरून तयार अंक 6 अंकी आपल्याला मोठयात मोठी विषम संख्या शोधायची. मग त्यासाठी आपण काय करूया, 6 अंकी पहिल्यांदा मोठयात मोठी संख्या तयार करूया. त्या अंकांपासून मोठी संख्या तयार करायचं याचा अर्थ काय, ह्या अंकामध्ये सगळ्यात मोठा अंक कोणता आहे त्या पद्धतीने त्याची मांडणी करून घेऊया. पहिला नंबर येणार आहे 9, त्याच्यानंतर 7, पुन्हा बघा 5, 3, 1 आणि 0. बघा 6 अंकी संख्या मोठी तयार झाली. आता 6 अंकी संख्या तयार झाली, पण त्यांना कोणती संख्या पाहिजे, 6 अंकी मोठयात मोठी विषम संख्या पाहिजे. आणि विषम संख्या पाहिजे याच्या एकक स्थानी बघा 0 आहे, म्हणजे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी संख्या येत असेल तर याचा अर्थ ह्या संख्येला पूर्ण भाग जातो. पण त्यांना विषम संख्या म्हणजे ही संख्या कोणती आहे, समसंख्या. विषम संख्या पाहिजे यासाठी आपण काय करायचं आहे, आहे ती संख्या 9 7 5 3, हा 0 फक्त इथं घ्यायचा आणि हा 0 1 इकडे घ्यायचा, म्हणजे एकक आणि दशक स्थानांची अदलाबदल केली तर आपल्या लक्षात येते 0 इथे घेतल्यामुळे 1 इथं आला आणि 1 इथं आला, याचा अर्थ काय होतोय, ही तुमची विषम संख्या तयार झालेली आहे, कारण 1 आल्यामुळं ह्या संख्येला पूर्ण भाग जात नाही. म्हणजे अशा पद्धतीने ही तुम्हाला काय होत्या, नवीन संख्या मिळते, विषम संख्या. किती अंकी, 6 अंकी. बघा 9,75,301 ही विषम संख्या आपल्याला मिळते. पर्यायामध्ये आहे का ते आपण चेक करूया. बघा 9,75,000, 9,75,301 पर्याय क्रमांक 3 नंबरचा बरोबर असणार आहे. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न असणार आहेत आपल्याला. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलं, विषम संख्या विचारल्या, म्हणजे फक्त सोपं की मोठी संख्या कोणती, लहान संख्या कोणती, तसं एवढं सोपं विचारणार नाही. त्याची काठीण्य पातळी पुढे पुढे काय होणार, जराशी वाढत जाणार. आता एक्झाम्पल नंबर 4 बघूया आपण.
चौथं उदाहरण बघा, 0, 1, 2, 8 व 6 हे अंक वापरून तयार केलेल्या 9 अंकी सर्वात लहान संख्येत 0 हा अंक किती वेळा येईल? म्हणजे प्रश्न कसा दिलाय बघा तुम्हाला. काय दिलेत? अंक दिलेत आणि हे अंक वापरून तयार होणारी 9 अंकी सर्वात लहान संख्या विचारली. सर्वात लहान संख्येत 0 हा अंक किती वेळा येतो असा प्रश्न विचारलेला आहे. मग त्यासाठी आपल्याला जे संख्या वाचायच्या कशा, लिहायच्या कशा किंवा प्रत्येक संख्येचं अंकाचं स्थान जे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे तो व्हिडिओ तुम्ही पाहिल्याशिवाय किंवा शिकल्याशिवाय तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही. तर बघा काय सांगितलंय, पहिल्यांदा अंक कोणते दिलेत तर आपण लिहून घेऊया. बघा 0, 1, 2, 8 आणि शेवटचा नंबर आहे 6. किती अंक दिले? टोटल 5 अंक आपल्याला दिलेले आहेत. आणि संख्या लहान कुठली विचारतात आपल्याला? 9 अंकी सर्वात लहान संख्या. किती अंकी? 9 अंकी. आता 9 अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे किती? तर 10 कोटी. बघा 10 कोटी. बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9. 9 अंकी संख्या तयार झाली. 9 अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे किती? 10 कोटी. ही झाली 9 अंकी संख्या आपली. 9 अंकी सर्वात लहान संख्या तर कोणती आहे? 10 कोटी. आता अंक कुठले दिलेत बघा, 0, 1, 2, 8 आणि 6 हे अंक वापरायचे आहेत. हे अंक वापरून तयार केलेला 9 अंकी सर्वात लहान संख्येत 0 हा अंक किती वेळा येईल? बघा आता तुम्हाला इथं काय करायचं, हे अंक वापरून 9 अंकी संख्या तयार करायची आणि लहान संख्या तयार करायची. तर बघा काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा आपण काय घेतोय, लहान संख्या यापैकी कोणती आहे, 0 घ्यायचं नाही सांगितलं, पण पहिला अंक घेतला 1, त्याच्यानंतर दुसऱ्या स्थानावर आपण 0 घ्यायचा आहे, बरोबर. आता हे घेतल्यानंतर आता 2 अंक गेले, 0 आणि हा 1 गेला, बरं. आता राहिले फक्त किती अंक, 3. हा याच्यामध्ये सुद्धा बघा काय करायचं आहे, आपल्याला लहान संख्या करायची. याचा अर्थ काय करायचं, पहिल्यांदा आपण हे 2 अंक झाले, हे मधली स्पेस तशीच ठेवली, इथं आपण आलो एकक दशक शतक म्हणजे इथं. आता इथं आपण लहान संख्या तयार करायच्या, याचा अर्थ आपण काय घेणार आहे, पहिल्यांदा बघा लहान नंबर कुठला आहे, 2, 6 आणि 8 घेतले, इथं कॉमा दिला. आता ही संख्या तयार केल्यानंतर आता आपल्याला 0 वाढवायचे.
ह्या प्रत्येक म्हणजे इथं हजारच्या दश हजार आणि दश हजार, लाख आणि दशलाख, इथं आपल्याला काय करायचं? शून्य वाढवायचे. म्हणजे आपण काय केले? दोन दोन त्या स्थानावर शून्य वाढवले. बघा, तुमची संख्या तयार झाली का 9 अंकी? बघा, 3 आणि 2 5 6 7 8 आणि 9, 9 अंकी सर्वात लहान संख्या तयार झाली. आता ह्या संख्येमध्ये प्रश्न पुढे काय, 0 हा अंक किती वेळा येतो? बघा, 1 2 3 4 आणि 5. किती वेळा 0 अंक आला? 5 वेळा. 5 उत्तर आहे का बघा, पर्याय क्रमांक 1. म्हणजे प्रश्न सोपाच आहे, पण त्याचं उत्तर काढताना आपण सगळं आपले जे मागचं आपण संख्याज्ञानमध्ये काय काय पाहिलेत पॉईंट त्याचा उपयोग इथं होतोय. तर काय केलं तर आपल्याला लहान 5 अंकी, 2 अंकी संख्या लहान मोठी कोणती, लहान कोणती, 4 अंकी कोणती, 5 अंकी कोणती हे आपल्याला माहीत पाहिजे. 9 अंकी लहान संख्या आपली 10 कोटी होती. याच्यातून आपण काय केलं की जे अंक आहे ते घेतलं आणि दुसऱ्या स्थानापासून आपण पुढे काय केलं, शून्याची संख्या वाढवली, कारण हे शेवटचे 3 नंबर आपल्याला मिळालेले आहेत. पाचवं उदाहरण बघा, 5 नंबरचं. 3 5 7 हे अंक पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली 5 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? कसा प्रश्न दिलाय बघा, सोपा प्रश्न आहे. की जे अंक दिलेत कोणकोणते, 3 5 7 हे अंक काय करायचे पुन्हा पुन्हा, म्हणजे हे अंक रिपीट रिपीट वापरा, म्हणजे डबल वापरलं तरी चालते. पुन्हा पुन्हा वापरून तयार झालेली 5 अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता किती अंकी तयार करायची सर्वात मोठी संख्या? 5 अंकी. आता संख्या तर आपल्याला एक अंक दिलेत 1 2 3, कोणते अंक दिलेत बघा, 3 5 आणि 7 हे 3 अंक दिलेले आहेत. आणि ह्या 3 अंकावरून आपल्याला किती अंकी संख्या तयार करायची आहे? 5 अंकी. 5 अंकी संख्या तयार करायची आहे आणि ती पण कोणती करायची आहे? मोठी संख्या तयार करायची, बरोबर, मोठी संख्या. आता हे जे अंक दिले 3 5 7 ह्यामध्ये सगळ्यात अंक मोठा कोणता तर 7. बघा, 5 अंकी सर्वात मोठी संख्या तयार करायची आहे आणि सांगितलंय ह्या तिन्हीपैकी तुम्हाला कोणतेही नंबर तुम्ही पुन्हा पुन्हा वापरला असेल तरी चालतंय. मग मोठी संख्या तयार करायची, याचा अर्थ मोठी संख्या कोणती आहे, अंक कोणता आहे 7. मग 7च अंक आपण पुन्हा पुन्हा वापरायचा, म्हणजे आपली मोठी संख्या तयार होत्या. इथं 3 अंक आहेत, 7 आपण डबल आणि एकदा वापरला की आपली 5 अंकी संख्या होत्या. बघा, 7 आपण वापरला, 3 बरोबर 3 वेळा वापरला आणि पुन्हा काय केलं 5 आणि 3. बघा, मोठी संख्या म्हणजे 7 ही संख्या आपण काय केली पुन्हा पुन्हा वापरली. किती वेळा? 3 वेळा 7 वापरला. पुन्हा मोठी संख्या आहे 5 आणि नंतर 3, म्हणजे असे अंक वापरून आपली संख्या झालेली आहे. बघा, 77,753 ही तुमची मोठी संख्या झालेली आहे आणि ती पर्यायामध्ये आहे का पाहूया आपण. किती बघा, 77,553. कुठं आहे बघा, 77,553, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हा तुमचा बरोबर असणार आहे.
म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारू शकतात. प्रश्नाची काठिण्य पातळी थोडीशी वाढू शकते. पहिल्यांदा सोपे सोपे दिले तर पुन्हा काय केले आपण कठीण प्रश्न सुद्धा घेतलेले आहेत. म्हणजे आजच्या सेशनमध्ये आपण संख्या मोठयात मोठी व लहानात लहान संख्या कशी तयार करायची आणि त्याच्यावर आधारित प्रश्न कसे असणार आहेत हे पाहिलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.